जय श्री माताजी.
जय श्री माताजी.
तुझं नाव काय?
माझं नाव सुखदा कुरे आहे आणि मी श्रीरामपूर मधून आहे.
आलेले आहेस का?
हो.
सहजयोगात कधी आलेस तू?
मी सहजयोगात दोन हजार चौदामध्ये आले. माझे पप्पा पहिल्यापासूनच सहजयोग करायचे आणि मम्मी आणि मी दोन हजार चौदामध्ये.
सहजयोगात अं, तुला काय काय अनुभव आले?
माझा असा अनुभव आहे की आपण जेव्हा आसपास बघतो आपले फ्रेंड्स किंवा रिलेटिव्स, त्यांच्या जीवनात खूप प्रॉब्लेम्स असतात. जसं की माझे फ्रेंड्स आहे, त्यांच्या काहींना, माझे एक फ्रेंड आहे तिला पित्ताचा प्रॉब्लेम आहे, ती काहींच्या घरात खूप प्रॉब्लेम्स असतात, काहींचे वडील खूप आजारी असतात आणि त्यांचं बरंच असा खर्च होतो, त्यांना मेंटली खूप स्ट्रेस येतो. तसं त्या माझ्याकडे बघून म्हणतात, अरे तू एवढी खुश कसं काय असते, म्हणजे तू इतकी हॅपी कसं काय असते, असं त्या मला विचारतात. आणि तुझ्या घरी कस काहीच कसं काय प्रॉब्लेम नसतात, कारण आपण फ्रेंड्स सगळे मिळालो ना, भेटलो तर असं प्रॉब्लेम्स डिस्कस करतात ना, तर त्या प्रत्येक जण आपला आपला प्रॉब्लेम सांगतात आणि मी एकदम अशी खुश असते.
हम्म. हम्म.
मग त्या विचारतात तू एवढी खुश कसं काय, तर मी त्यांना मग सांगते की असं असं आहे, तुम्ही पण सहजयोग करा.
हम्म.
मग ते आता येणार आहे म्हणजे सहजयोगात माझं बघून.
हम्म. म्हणजे आता युवा शक्ती आहे नवीन आणि खूप स्ट्रेसमध्ये असतात ना, कामाचा किंवा अभ्यासाचा, मग त्यांनी काय करायला पाहिजे?
हां, हो. काय नाही, meditation केलं की आपण आपल्या म्हणजे स्वतःच्याच आनंदात असतो, म्हणजे आपल्या आत्माच्याच आनंदात असतो आपण आपल्या आपल्या, म्हणजे आपल्याला कोणी असं पाहिजे पण नाही सोबत की कोणीतरी पाहिजे तरच आपल्याला आनंद भेटल, असं काही नाही.
हम्म. हम्म.
कारण कोणा म्हणजे म्हणतात की तू बोर कसं काय नाही होत, तुला बोर का नाही होत, मला खूप बोर होतं बाबा सुट्ट्यांमध्ये, ह्याच्यात त्याच्यात, तू एकटी राहते, तुला बोर का नाही होत. मी म्हणते मी माझ्याच आनंदात असते.
हम्म. हम्म. खूप छान. तू अजून काही अनुभव सांगू इच्छितेस का सहजयोगाबद्दल?
तसे काही अनुभव म्हणजे ते नाहीये, पण टेन्थमध्ये असताना ना म्हणजे मी अशी ॲव्हरेज मुलगी होते, एकदम बिलो ॲव्हरेज मुलगी होते, काही पहिल्यापासून अभ्यास आणि ते नव्हता केलेला आणि मला असं वाटायचं की टेन्थमध्ये मला सिक्स्टीच्या अबोव मिळणारच नाहीये. तर मी दो टेन्थमध्ये नाईन्थमध्ये असताना ना आरडगावला जायचे, तर तिथे आरडगावलाच कार्य करायचे, लॉकडाऊन होतं तर तिथेच थांबायचे. जास्त काही असा अभ्यास पण केला नव्हता, मला वाटलं पण नव्हतं मी सिक्स्टीच्या प्लस जाईल, पण आरडगावला कार्य करायचे, तिथंच थांबायचे. पण मी टेन्थमध्ये मला एटी सेवन पडले आणि ते एकदमच माझ्यासाठी शॉकिंग होतं की मला इतके कसं काय पडले.
हम्म.
शिवाय जास्त अभ्यास नव्हता केलेला, फक्त कार्य करायचे आणि एकदम असं रिलॅक्स राहून श्री माताजींच्या चरणावर सगळं सोडून अभ्यास करायचे करायचे. सकाळी उठून मी दररोज सकाळी चारला ध्यान करायचे आणि मग अभ्यास करायचे.
हम्म.
म्हणजे इतका पण नाही केला, जेवढा करायचे तेवढा माझं चांगलं लक्षात राहायचं.
हा, जेवढं केलं तेवढं तुझं लक्षात राहायचं.
हां, ध्यानामुळे.
जय श्री माताजी.
जय श्री माताजी.